सर्वांनी एकदम तीन प्रत्येकाने एका सगळ्यांनी शांतता राखा. आपल्या सर्वांनी खूप शांतता राखा. एक मिनिट, एक मिनिट. सगळ्यांना एक विनंती आहे, या ठिकाणी कुणीही आरडाओरडा करू नका. या ठिकाणी वन विभागाचे, आपल्या विभागाचे मुख्य वनरक्षक आपल्या सोबत आणि आपल्या या आंदोलकांसोबत चर्चा करण्यासाठी आलेले आहेत.
मी बसवायला सांगतो, मी बसायला सांगतोय तुम्हाला, मी सांगतो ना तुम्हाला, मग एक एकाला सांगतो मी. बसा दादा, खाली बसा, खाली बसा. नाही तुम्हाला तुमचं गावात जाईन ना तेव्हा तुम्हाला कळल परिस्थिती काय आहे, कळकळ कळल मनातली.
बरोबर आहे तुमचं पाहून.
आम्हाला जाईन तेव्हा त्यांना कळल.
सर्वप्रथम
बसा बसा पाहुणं.
सर्वप्रथम अ, रोहन विलासजी बोंबे यांना माझी श्रद्धांजली आणि त्यांच्या आत्म्याला अ, शांती मिळो. आणि बोंबे परिवार आज जो या दुर्दैवी घटनामुळे जे संकटात आहे त्यांच्यासोबत मी आहे, पूर्ण प्रशासन त्यांच्यासोबत आहे आणि ही अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि ईश्वर त्यांच्या पूर्ण परिवाराला अ, या संकटातून अ, कसे ते बाहेर येतील याच्यासाठी त्यांना पूर्ण शक्ती आणि बळ देवो. आपल्या ज्या सगळ्यांच्या भावना आहेत त्या सर्वच्या सर्व आमच्यापर्यंत आहेत, त्याच्यासाठीच मी इथं आलेलो आहे. मी कंटिन्युअसली खासदार साहेब, अ, आमदार साहेब, आपले सगळे इथले जे लोकप्रतिनिधी आहे, मी सगळ्यांच्या संत- संपर्कात आहे आणि आपल्या ज्या भावना आहेत त्या वनमंत्री श्री नाईक साहेब, आमचे वरिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब, डिव्हिजनल कमिशनर साहेब, पालकमंत्री साहेब, आम्ही सगळे एकमेकांच्या संपर्कात राहून या सगळ्या गोष्टींचा काय काय करता येईल, कसं करता येईल, ह्या सगळ्या गोष्टींचा आमचा अ, एक अ, चर्चा सुरू आहे आणि जे आम्ही करणार आहे ते पण मी निश्चित आपल्याला सांगणार आहे आणि जे जे करू ते आपल्याला ठोस दिसेल अशाच आम्ही उपाययोजना करणार आहे. तर अ, सुरुवातीला आम्हाला हे सांगायचं आहे की हा मागच्या ही जी तिसरी चौथी घटना आहे बावीस ऑक्टोबर नंतर, तर अ, सगळ्यात पहिले आता आपण तिथे बावीस ऑक्टोबर नंतर ही बारा येस आणि कालची दोनला तीन, आता बिबट पकडायचा नाही, बिबट मारायचाच आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आपण नऊ बिबट पकडले, ते आमच्या बंदिस्त आहे, माणिकडोहमध्ये आहे. आता बिबटला पकडायचं नाही, आता बिबटला मारायचं. आता कोण मारणार? परवानगी सकाळी दहा वाजता मिळाली, जशी आली तशी मी कोल्हे सरांना पाठवली, सगळ्या वरिष्ठांना पाठवली, सगळ्यांना शूटिंगची परमिशन माझ्या हातात कागदावर, मोबाईलमध्ये पण आहे, सरांच्याही मोबाईलमध्ये. शूटिंगची परमिशनचा विषय संपला. दुसरा विषय, बिबट मारणार कोण? मी किंवा तुम्ही नाही. मारणार कोण? ज्याला मारता येतं, जो शार्प शूटर आहे त्यांची नावं सांगतो. सगळ्यात पहिलं नाव आहे धवल प्रतापसिंह मोहिते, ज्यांनी सोलापूरला करमाळा येथे ज्यांनी बारा बिबट मारली होती, सॉरी बाबा त्या बिबट्यांनी बारा माणसांना मारलं होतं, त्या बिबट्याला धवल प्रतापसिंह मोहिते यांनी मारलं होतं. तो उद्या संध्याकाळी राजस्थानवरून निघाला आहे, उद्या संध्याकाळी आपल्या एरियामध्ये येणार आहे. त्याचा पार्टनर, त्याचं नाव आहे जुबिन पोस्टवाला, हा आहे पुण्याचा, हा त्याचा पार्टनर, तो पण येतो आहे. दोन. तिसरा डॉक्टर प्रसाद दाभोलकर, हा अलिबाग वरून येतो आहे, ज्यांनी बोरिवलीमध्ये काम केलेलं आहे. चौथा डॉक्टर चंद्रकांत मांडलिक यांची पूर्ण टीम आहे, Rana shooting services and securities यांचे ते काम बघतात. ते आज सकाळपासून आपल्या एरियामध्ये होते. त्यांनी प्रत्येक ठिकाणी जिथे घटना घडली तिथे सगळी रेकी केली. त्या रेकीनंतर त्यांना त्यांनी आमच्यासोबत चर्चा केली. त्यांना विश्वास आहे की ते अचूक बिबट ज्यांनी ह्या घटना घडण्यासाठी बेसिकली कारणीभूत आहे त्याला त्याचा मुर्दा पाडायचा त्यांनी मला शाब्दिक कन्फर्मेशन दिलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या टीममध्ये ऑलरेडी पाच लोक आहे जे शार्प शूटर आहे. त्याच्यानंतर मी रुरल एस पी साहेबांनाही रिक्वेस्ट केली, त्यांना पण सांगितलं की आपल्याकडे जर शार्प शूटरची एखादी लिस्ट असेल मला द्या, मला त्यांना इमिजिएटली इथे डिप्यूट करायचं आहे. तर आपला बिबट मारायचा आहे एवढं कन्फर्म.
ऐका ना साहेब, माझा एकच प्रश्न आहे, ज्या बिबट्याने त्या मुलांवरती हल्ला केलाय फक्त त्यालाच मारायचंय का बाकीचे जे इकडं इतरच आहे त्यांचं करायचं काय?
दिसल त्याला मारा.
प्रत्येक गावामध्ये मी तुम्हाला सांगतो, सेकंड शिफ्ट वरून
हा, जो गावल त्याला मारा.
सर सकट संपून टाका.
पोरं घरी जाताना, नाईट शिफ्टला कामाला जाताना प्रत्येक मुलांवरती, आमच्या बांधवांवरती हल्ला होतोय, त्याला जबाबदार कोण आहे? विशिष्ट एकच बिबट्या हल्ला करणार आहे का?
तुम्हाला कसं कळणार?
बाकीच्यांचा प्रश्न काय? तालुक्यामध्ये फक्त एकच बिबट्या आहे का?
तुम्ही कसं सांगणार?
प्रत्येक गावागावामध्ये हल्ला बिबट्याचा हल्ले.
बरोबर.
आज या बिबट्याने हल्ला केला, उद्या दुसरा बिबट्या हल्ला करील.
दिसल त्याला मारा.
सांगणार नाही तुम्हाला की मी हल्ला केला.
साहेब, बिबट्या अनेक आहेत. या बिबट्याने हल्ला केला, आज दुसरा बिबट्या हल्ला करेल.
मी मी बोलतोय साहेब.
हम्म?
मी बोलतो ना, माझं मत
हम्म. बरोबर तर
तालुक्यातल्या प्रत्येक बिबट्याला गोळ्या घातल्या पाहिजे. त्याला नाही घातल्या तर आम्हाला गोळ्या घाला.
हा, बस बस बस, नाही तर दिसल त्याला मारा.
तुम्हाला या बिबट्या जर वाचवायचं आहे का माणसं वाचवायची?
आम्हाला माणसं वाचवायची आहेत.
उद्या दुसऱ्या बिबट्याने माणसावर हल्ला केला,
बिबट्याला गोळ्या घाला, नाही तर मला बिबट्याला गोळ्या घाला.
उद्या दुसऱ्या बिबट्याने हल्ला केला, मग काय करायचं? परत त्याला मारायचं.
आजचा प्रश्न बघा, पहिला मृत्यू मुक्त झाला, त्यानंतर तुम्हाला शार्पशूटर नव्हता बोलवता आला. आतापर्यंत खेड, आंबेगाव, जुन्नर तीन तालुक्यामध्ये पंचावन्न ते अठ्ठावन्न मृत्यू घेतले. याला जबाबदार मी म्हणतो तुम्ही खून केलेले आहे, तुमच्या प्रशासनाचा केलेले खून आहे.
बरोबर आहे.
जाहीरपणे सांगतो,
कोणच्यावर करायची? बिबट्यावर करायची का?
याची जबाबदारी तुम्ही आतापर्यंत का नाही घेतली?
अहो, यांचे लोक तस्करी करतात लाकडाच्या आणि त्या गाड्या पकडीतात
सगळ्या बिबट्यांना गोळ्या घाला, नाही तर पकडा तरी.
अठ्ठावन्न बळी गेले नसते, अठ्ठावन्न बळी नसते, तुम्ही खून केलेले जाणीवपूर्ण समाज मान्य खून केलेला आहे तुम्ही तो.
वन विभागाचे लोक. आणि काय सांगतात तिथं त्यांना गाड्याचे छाप छापायचा
बिबट्या ठेवायला पिंजरात राहत नाही का? मारीडोला
माझा
मध्ये.
राहत नाही तसं बनवा अजून.
माझं वैयक्तिक मी एक शेतकरी म्हणून आजची परिस्थिती अशी आहे, शासनाने आम्हाला लाईटी किती दिवस दिल्या? दिवसा तीन दिवस येतात लाईटी.
मी काय म्हणतोय, तुम्ही ते जनावर खाल्लं ना, पशुवैद्यकीय अधिकारी डायरेक्ट जागा पंचनामा करा, सांगा जागा पैसे द्या सांगा, ते बी ते सांगा त्यांना.
दिवसाच्या लाईटी सगळ्या मोटरी चालू असल्या बंद पडतात. शेतकऱ्यांनी करायची काय? शेतकऱ्याला त्या ठिकाणी रात्रपाळीला जायचंय.
ते काही इकडे तिकडे आम्ही घेऊन जाणार मोकळं नाही आम्हाला, ते धंदे नाही काम धंदे.
अनेक माझ्या शेतकरी बांधवांवरती रात्रीच्या बिबट्याने हल्ले केलेले, याची जबाबदारी कोण घेणार? तुम्ही तुम्ही अठ्ठावन्न बळ्यांचं बळी घेतले आणि त्याच्यानंतर उपाययोजना करताय. आणि तुम्ही आता बोलताना तुमचं एक वाक्य होतं, ज्या बिबट्यानी त्या मुलांना बळी पाडलेलं आहे त्यालाच मारणार आहे.
एका बिबट्या.
कसं ओळखणार तुम्ही?
बाकीच्यांचं काय? प्रत्येक गावामध्ये तीन तीन ते चार चार गाव आहे, गावामध्ये बिबटे. आजलाच आमच्या पिंपळगावमध्ये लिंबाच्या मळ्यामध्ये फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्ट मध्ये तीन छोट्याली छोट्याली पिल्ले होती, त्याला जबाबदार कोण? ते उद्या मोठ्याले होणार नाही, उद्या ते मोठे होऊन पुन्हा त्यांची प्रजनन होणार नाही. काय करायचंय? तुम्ही शंभर टक्के बिबट संवर्धन केलं पाहिजे. दहा बिबट्या ठेवा ना, एवढं काय साठी का दूध देणार आहे ते आम्हाला?
फ्लॅट मध्ये राहणाऱ्यांना काय कळणार आहे?
त्यांच्यापासून दूध निघणार आहे का? बिबट्या पाळून काय करणार आहे तुम्ही? संवर्धन करायचं त्यासाठी दहा पंधरा करा शंभर टक्के. आणि मगाशी त्या ताईंनी सांगितलं, सगळ्यात जास्त प्राण्यांवरती प्रेम करणारा हा आमचा शेतकरी वर्ग आहे. मला तुम आम्हाला हा तुमचा निर्णय मान्य नाही, एकच बिबट्या ठार करायचा. तालुक्यातला प्रत्येक बिबट्या हा एक संपला पाहिजे, नाही तर तुम्ही त्याची काय विल्हेवाट करायची ते तुमच्या पद्धतीने. आजची परिस्थिती अशी आहे, तुमच्या फॉरेस्ट अधिकारी आहे का?
सगळ्यात जास्त महाराष्ट्रात फॉरेस्टला जागा आहे.
फाटकाच पकडीच्या वरती सोडित, वरचा पकडीच्या जुन्नरला सोडित, जुन्नरचा पकडा का शिरूरला सोडित.
हम्म. नाही तर बंदिस्त ठेवावं लागते, पिंजऱ्यामध्येच ठेवावं लागेल. ते परत इकडे येतात.
ही परिस्थिती. आणि तुमचे आहे का खालचे अधिकारी ना इतके भ्रष्ट आणि
फळे जागा आहे त्यांच्याकडे, त्यांनी तिथं कंपाऊंड करावा, त्यांनी
हा, ते
भ्रष्टाचारी आहे ना,
पॅक बंद करावा.
कंपाऊंड मध्ये कंपाऊंड मध्ये.
एखाद्याने लाकडं तोडायला गेली ना त्याच्याकडून किती पैसे घेते याचा तुम्ही कधी तपास केलाय का? तुमच्यापर्यंत काही येतंय का?
आणि फॉरेस्टाची सगळ्यात जास्त जागा आहे साहेब.
हे बघा, तुमचे अधिकारी कोण आहे त्यांना निलंबित करा, यांच्यामुळे सुद्धा प्राण गेलेले, याची जबाबदारी कोण आहे? माझं मत हे फक्त वन अधिकाऱ्यांमुळं हे काही या ठिकाणी प्राण गेलेले आहे आणि ते तुम्ही सगळ्यांनी खून केलेले आहे.
याची लोकेशन चेक करू आणि यांच्यावर आम्ही कारवाई करू. ठीक आहे,
हो
लोकेशन कन्फर्म करतो.
ओ ओ पलीकडले ओ साहेब, ओ ओ पलीकडले साहेब.
सेटलमेंट किंग म्हणणं आहे सकाळपासून.
हा ते ते सांगा ना, सेटलमेंट सेटलमेंट करतोय तो पलीकडला तो.
कलेक्टर बोलवा. वन विभागाचे किती
ओ निकम साहेब,
ऐका ऐका जरा, आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे
उतारे देतो तुम्हाला लगेच. तहसीलदार आहे तुमच्याकडे इथं.
असं नाही ते- त्याला काय.
का असंच ठेवायचं पेंडिंग?
हा
प्रश्न जर सोडवायचा असेल, तुम्हाला प्रत्येकाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार आहे. तर तुम्ही ग्रामसभेसारखं सगळेच आरडायला लागले तर त्यांनी तरी काय समजून घ्यायचं, काय उत्तर द्यायचं? तुमचं समाधान होईपर्यंत ते बोलत राहतील. तुम्ही एक एक जण बोला. जसं आता किरण बोलला, त्याचं म्हणणं ऐकलं, व्हिडिओ त्यांनी पाहिला, त्यांनी सांगितलं की जे काय आहे, कोण आहे ते लोकेशन चेक करू, त्याच्यावर कारवाई करू. काय कारवाई करतील काय ते साहेब सांगतील ना ते. त्यांचं झाल्यावर दुसऱ्याला काय विचारते, एक एकाने विचार. एक मिनिट थांब नरेश, एक मिनिट सरपंच, एक मिनिट, पहिलं त्याचं होऊ द्या ना, एकाचं सॉल्व्ह होऊ द्या मग.
ऐका ना.
माझा साहेब एकच प्रश्न आहे, आम्हाला फक्त एकाच बिबट्या नाही का? हो प्लीज प्लीज, हो कोणाला बोलायचं असेल तर एक जण पुढे राहून बोला ना.
तुझं म्हणणं शंभर टक्के मान्य आहे.
माझ एक एकच बिबट्या नाही, सगळ्या बिबट्यांची विल्हेवाट लागणार.
आपण एक एक ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे. सगळे मीडियाचे कॅमेरे बंद कराल का?